Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नांदगाव हद्दीत त्या पोलिसांनी तडजोडीने वाळूच्या गाड्या सोडल्याचा आरोप निवेदनाबरोबर तक्रारदारांनी केले व्हिडिओ सादर. वाळू हप्ता घेणाऱ्या त्या पोलिसांचे निलंबन करण्याची अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीची मागणी. नांदगाव तालुका नगर येथील के के रेंज लष्करी हद्दीतील कापरी नदीतून मोठ्या प्रमाणात सर्रास वाळू उपसा सुरू असून पोलिसांच्या आशीर्वादाने वाळू तस्करांना अभय मिळत असल्याचा आरोप अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आलाय. अवैध वाळू उपसा करून घेऊन जाणाऱ्या 6 वाळूच्या गाड्या MIDC येथील काही पोलीस कर्मचाऱ्यांनी पकडून नंतर त्यांच्याशी आर्थिक देवाणघेवाण करून गाड्या सोडून दिल्याचे व्हिडिओ तक्रारदार राजू पवार, समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे आणि पारनेर तालुकाध्यक्ष निवृत्ती कासुटे यांनी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदनासह सादर केले. तर हप्ते घेणाऱ्या त्या पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा 21 ऑक्टोबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. के के रेंज या लष्करी भागातील कापरी नदीत मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध वाळू उपशाची अनेक वेळा तक्रार आणि उपोषण करूनही कारवाई करण्यात आलेली नाही. महसूल मंत्री यांनी काढलेल्या आदेशाची व नियमांची पायमल्ली करून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. वाळू तस्करांशी आर्थिक हितसंबंध जोपासून महसूल व पोलीस प्रशासन कारवाई करण्यास पुढे येत नाही. अवैध वाळू वाहतुकीपासून ढवळपुरी तालुका पारनेर व नांदगाव शिंगवे तालुका नगर येथील ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सध्या 6 वाळू काढण्याच्या बोट सुरू असून 20 ते 25 हायवा टिप्पर वाळू घेऊन भरधाव वेगाने चालत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahmednagar.
नगर तालुक्यातील MIDC police अंतर्गत जो अवैध वाळू उपसा पोलिसाच्या आशीर्वादाने चालू असून आणि ती जे पोलीस कर्मचारी आहेत त्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या व्हिडिओ शूटिंग आणि त्यांचे जे फोटो आम्ही हे केलेले आहेत, प्राप्त केलेले आहेत आणि ते प्राप्त करून पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे आज आम्ही निवेदनाद्वारे आणि सोबत त्याचे पुरावे दिलेले आहेत. तर नांदगाव शिंगवे हद्दीतील के के रेंज या भागातून कापरी नदीतून अवैध वाळू उपसा आणि महसूल मंत्री याच जिल्ह्यातील असून आणि त्या जिल्ह्यातील त्यांनी काढलेले जे अधिनियम आहे त्या नियमाची पायमल्ली करून एकदम खुलेआम ही वाळू तस्करी अगदी जोमात चालू आहे. तर याबाबत आणि ती जी वाहतूक केली जाते ते ढोळपुरी या भागातून केली जाते. म्हणजे त्याचबरोबर पारनेर प्रशासनही याच्यामध्ये सहभागी आहे आणि त्याचबरोबर या के के रेंजमध्ये जे अवैध वाळू उपसा केला जातो तो त्याचं एक रेट कार्ड आहे.
बोटी एक 5-6 चालू आहे, तर त्याचे मंथली जो हप्ता आहे तो आहे 2 लाख रुपये. त्याचबरोबर जे JCB आहे त्याचा हप्ता आहे मासिक 1 लाख रुपये आणि जे हायवा डंपर आहेत तर यांचा मासिक हप्ता 60,000 रुपये. तर त्या पोलीस हप्ता जे गोळा करणारे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्या गाडीचा नंबर आहे MH 12 VH 9270 आणि त्याचं टाईम लोकेशन आहे 2 वाजून 26 मिनिटांनी दिनांक 2/10/24 रोजी हे पोलीस कर्मचारी हप्ते गोळा करत होते. आणि अशा
पाच सहा डंपर सोडले, चार JCB.
पोलीस कर्मचाऱ्यांनी जवळजवळ ज्यावेळेस ते डंपर तिथे अडवले होते तर आर्थिक मोठ्या प्रमाणामध्ये तडजोड करून ते सहाची सहाही डंपर सोडलेले आहेत. त्याचबरोबर यापूर्वी त्याच्या 8 ते 10 दिवस अगोदर त्यांनी 2 JCB आणि बोटी पकडल्या होत्या, परंतु आर्थिक हा जो मंथली हप्ता हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्यांनी आर्थिक अधिक तडजोड करून त्याही बोटी आणि ते JCB
दिवशी पाच सहा JCB धरून सोडले परत.
सोडलेले आहेत. तर अशा आणि त्याचबरोबर त्या ज्या या पोलिसांचं रॅकेट आहे त्यांचं एक माफिया आहे सादिक भाई म्हणून, तर नांदगाव शिंगव्याचे, तर यांच्या थ्रू ते हप्त्याचं कलेक्शन केलं जातं आणि ते कलेक्शन हे जे पोलीस कर्मचारी आहेत यांच्यामार्फत वरिष्ठ कार्यालयाला पाठवलं जातं. तर अशा ज्या अवैध धंदे आहेत आणि हे अवैध धंदे अशा भ्रष्ट पोलीस कर्मचाऱ्यांच्यामुळे जर त्यांना पाठबळ मिळत असेल तर याच्यापेक्षा या जिल्ह्याचं दुर्दैव दुसरं काय असायला पाहिजे. त्यामुळं हे जे पोलीस कर्मचारी यांच्यावर तात्काळ एक 15 दिवसाच्या आतमध्ये जर निलंबनाची कारवाई नाही झाली तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय समितीच्या वतीने व राजू पवार यांच्या सहकारी आणि त्यांच्या समवेत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहोत. तर त्याचबरोबर यांचे जे पोलीस कर्मचारी आहेत हप्ते गोळा करणारे आणि जे त्यांचे कलेक्शन करणारे जे माफिया आहेत यांचे मोबाईल लोकेशन ट्रेस करून आणि त्यांचे हे करून CDR काढून त्यांचा तपास करण्यात यावा आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती.
तर हा जी गाडी नंबर सांगितला, हे पोलीस आले, पोलीस आल्याच्या नंतर 6 डंपर धरले यांनी ढवळपुरी जांभळवर रोडवरती. एक तासभर थांबून तडजोड करून सोडून दिली. त्याच्यानंतर तिथून खाली गेले, 4 मिसनी जशी बी मशीन होत्या नांदगाववाल्यांच्या चालू कापरी नदीमध्ये शादीबाई म्हणून एक वाळू तस्कर आहे नांदगावचा मोठा, त्या मशनी पण एक अर्धा एक तास तिथं जाऊन थांबून ते बी तडजोड करून त्यांच्या सहाय्याने चालू आहे, ते पण सोडून दिलं. लवकर जर कारवाई नाही झाली तर आम्ही 21 तारखेला कलेक्टर ऑफिस पुढं आमरण उपोषण करू. तर मी पोलिसांनी गाड्या अडवलेल्या, ते JCB जवळ गेलेले सगळं व्हिडिओ पुरावे इथे SP साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आमच्या अर्जाद्वारे सगळे पोचवलेले आहेत. त्या पोलिसांची चौकशी व्हावं सगळी, हे कोण कोण हप्ते गोळा करते, कोण कोण आहेत, पारनेर पोलीस पण आहेत आणि MIDC police पण आहेत सहभागी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.